नमस्कार मंडळी, motivational hub या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. चला तर मंडळी, आज मी घेऊन आले तुमच्यासाठी एक motivational व्हिडिओ. की कोणतेही काम करताना तुम्ही उत्साहाने केलं पाहिजे किंवा कुठलंही निरुत्साही मनाने तुम्ही जर काम केलं तर कदाचित त्या कामाचं तुम्हाला कधीच फळ मिळणार नाही. तर यावरून मी तुम्हाला एक गोष्ट सांगणार आहे आणि ती गोष्ट नक्कीच तुम्हाला प्रेरणादायी ठरेल. तीन माणसं विटा लावण्याचं काम करत होते. तर शेजारी जाणाऱ्या एका माणसानं त्यांना एकाला विचारलं, तू काय करत आहेस? तर एकानं उत्तर दिलं, तुला दिसत नाही का, मी पोटासाठी काम करतोय. तर त्याच माणसानं त्या दुसऱ्याला विचारलं, तू काय करत आहे? तर त्यानं उत्तर दिलं, तुला दिसत नाहीये का, मी विटा लावतोय. तर तिसऱ्या माणसाला तोच प्रश्न विचारला की तू काय करत आहेस? म्हणाला की मी एक सुंदर असं भव्य स्मारक बनवत आहे. तर काम तेच, पण काम करण्याची पद्धत किंवा दृष्टिकोन प्रत्येकाचा इथं वेगवेगळा दिसत होता. जर तुम्ही कोणतंही काम उत्साहाने केलं किंवा आनंदानं केलं, मनापासून केलं तर नक्कीच ते काम तुम्हाला पुढं फळ देतं. पण ते काम निरुत्साही मनानं केलं, आनंद नाही आहे आणि आपण काम करतोय करायचं, तर त्या कामामध्ये आपल्याला कधी उत्साहही वाटणार नाही आणि आपण कधी आनंदही राहणार नाही. कोणतंही काम असं केलं पाहिजे की ते इतकं परिपूर्ण वाटलं पाहिजे की लोकांनी त्याची स्तुती केली पाहिजे. आता एक मी शिल्पकाराची तुम्हाला गोष्ट सांगते. एक शिल्पकार शिल्पकृती बनवत होता. तर तो इतकं परिपूर्ण करण्याचा ते प्रयत्न करत होता की बारीक सारीक बारकावे पण तो खूप वेळ घेऊन ते पूर्ण करत होता. तर एकानं विचारलं, अरे तू किती उशीर हेच करत आहेस? तर तेव्हा तो म्हणाला की बारीक सारीक ज्या गोष्टी वाटतात ना त्याच गोष्टीवर जास्त काम केलं ना तर ते परिपूर्ण होतं. तुम्ही काम किती फास्टमध्ये करताय, किती घाईने करताय हे महत्त्वाचं नाही आहे, तर तुम्ही ते काम किती परिपूर्ण करताय, किती परिपक्वता आहे तुमच्या कामामध्ये हे खूप महत्त्वाचं आहे. तर तुम्ही कोणतंही काम घ्या, एखादं झाडू मारण्याचं काम घ्या, जर तुम्ही रस्त्यावर झाडू मारताय तर ते इतकं छान पद्धतीनं तुम्ही ते काम केलं पाहिजे की लोकांनी थांबून तुम्हाला म्हणलं पाहिजे, असा मी रस्ता कधीच झाडलेला पाहिला नव्हता. तर ते इतकं काम परिपूर्ण आणि सुंदर असलं पाहिजे, असं तुम्ही काम केलं पाहिजे. तर तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये जे काही काम हाती घेतले तर ते असंच परिपूर्ण करण्याचा प्रयत्न करा. ते काम करत असताना तुमच्यामध्ये आनंद दिसला पाहिजे, आत्मविश्वास दिसला पाहिजे आणि तुमच्या मनापासून तुम्ही ते काम केलं पाहिजे. नक्कीच ते तुमच्या आयुष्यामध्ये तुम्हाला ते काम फळ देईल. तर व्हिडिओ कसा वाटला नक्कीच सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, subscribe करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ बरोबर पुन्हा भेटत राहील. जय हिंद, जय महाराष्ट्र.